स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या आपल्या खोलीत जीवाने ऐकलेली कविता ऐकत असते. तेवढ्यात तिथे रम्या येते. काव्याला वाटतं की रम्याने जीवाचा आवाज ऐकला असावा, त्यामुळे ती घाबरते. पण तिच्या कानात हेडफोन्स असल्यामुळे काव्याला धीर येतो. इथे का आलीयस असं काव्या रम्याला विचारते. रम्या जेवणाचं ताट घेऊन आलेली असते. नेहमीप्रमाणे गोड बोलून काव्याला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करते. यावेळी या दोघींमध्ये थोडा वाद होतो. दरम्यान मानिनी किचनमध्ये इकडे नंदिनीला घरात गृहशांतीची पूजा असल्याची आठवण करून देते. ती नंदिनी आणि काव्याला पूजेसाठी तयार होण्यास सांगते. पण इकडे काव्या फ्रेश होण्यासाठी मंगळसूत्र काढून ठेवते आणि रम्या हीच संधी साधते. ती काव्याचं मंगळसूत्र चोरते आणि आपल्या आईला म्हणजेच वसू आत्याला जाऊन ही गोष्ट सांगते. रम्या आपल्या आईला म्हणजेच वसू आत्याला सांगते की काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र नसेल तर घरातील सगळेच तिच्यावर चिडतील आणि यानंतर ती ते मंगळसूत्र घेऊन कुंडीमध्ये लपवते. दुसऱ्या दिवशी घरात पूजेची तयारी सुरू असते. नंदिनी प्रसादाचा शिरा बनवते आणि गुरुजी तिच्या संस्कारांचं कौतुक करतात. मात्र काव्या मंगळसूत्राशिवाय पूजेसाठी येते. हे पाहून वसू आत्या तिच्यावर टीका करते. ती काव्याला टोमणा मारत म्हणते की लग्नाला चार दिवस झाले नाहीत आणि तू मंगळसूत्र काढून ठेवलंस. यावर गुरुजींनीही संताप व्यक्त करतात. मंगळसूत्रासारख्या पवित्र बंधनाचा अपमान केल्याचा आरोप करत ते काव्याला खूप सुनावतात. गुरुजींच्या या शब्दामुळे काव्या रागवते आणि ती स्पष्ट शब्दात म्हणते की हे मंगळसूत्र एक बंधन आहे आणि मला या बंधनात अडकायचं नाहीये. त्यामुळे आता येणाऱ्या भागात काव्याला समजेल का की तिचं मंगळसूत्र हे हरवलेलं नसून रम्याने लपवलं आहे. मराठी टेलिव्हिजन सृष्टीतील बातम्या आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.